शिवरायांचा सिंधुदुर्ग या ठिकाणी अवमान झालेला आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा निष्ठुर दर्जाचा उभा करून सहा कोटीचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं होतं, पण या सहा कोटीमध्ये पूर्णतः भ्रष्टाचार करणारी टीम होती. शासनाने कसल्याही प्रकारचं गांभीर्य घेतलं नाही. महाराजांनी आजपर्यंत जो जो आपल्याला शिकवण दिलेली आहे या सरकारनं कुठल्याही प्रकारचं पालन केलेलं नाही. पुतळा आठ महिन्यामध्ये पडतो याच्या मागं फार मोठं षडयंत्र आहे. याच्या मागं पाठीमागं ब्राह्मणी चाल आहे. ही ही आपण सर्वांनी पहिली ओळखून घेतली पाहिजे. जो आपटे नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो अद्याप फरार आहे, असं होऊ शकत नाही. ठाण्याचा तो कॉन्ट्रॅक्टर जो मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला कॉन्ट्रॅक्टर अद्याप फरार राहतो, याच्या मागं नक्कीच प्रशासन आहे. घटना होऊन आज बरेच दिवस उलटून गेले, मात्र गांभीर्य कुठलंच घेत नाही सरकार. महाराष्ट्रामध्ये त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये दंगली घडवायचं दिसतंय याच्यामधून. आजपर्यंत ज्या ज्या वेळेस शिवभक्त रस्त्यावर उतरलेले आहेत, फक्त आणि फक्त गुन्हेच दाखल करायचं काम केलेलं आहे, पण दोषीवर कधीही कारवाई झालेली नाही. शिवराज्य सोहळा समिती धाराशिवच्या वतीने आज हे मावळे हिंसक पद्धतीने न जाता आपल्या लोकशाहीमध्ये जो अधिकार दिलेला आहे आपला अमरण उपोषणाचा, या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या जी भावना आहे त्या ती प्रकट करत आहेत. या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला एकच चेतावणी आहे की आज पहिला दिवस आहे, आज फक्त शिवराज्य सोहळा समितीचे मावळे बसलेले आहेत. तर येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये जर त्या आपटे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला त्याच्या मागे असणारं जे काय मंत्रिमंडळ आहे त्या खात्याचे मंत्री यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर सबंध जिल्हा तर पेटेलच, पण महाराष्ट्र सुद्धा पेटून उठेल. याची यांनी दक्षता घ्यावी व आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा नोंद करून घेण्यात यावा. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी एस पी ऑफिसमध्ये धाराशिवमधील शिवप्रेमी सर्वच गेले होते, कलेक्टरांना निवेदनही दिलेलं आहे, मात्र अद्याप.